ड्रायव्हर काय झोपेत गाडी चालली होता काय काय माहिती आता सात आठ हजार रुपयाला बाबू बसल्यावर कळेन त्याला.
काय ड्रायव्हरनी घोटाळा केलाय काय समजा ना. अय पीटर, आपल्या गाडीत काय खडखड वाजत आहे बघ बरं.
हो आम्हाला नाही जमणार, आम्हाला इथं कस्टमर आहे, तुम्ही डायरेक्ट दोन तीन तासाने या.
अरे तू बधीर आहे काय, थोडे जादा पैसे घे पण माझं काम करून दे, मुंबईला जायचंय.
अरे भाऊ कस्टमर माझ्यासाठी देव आहे, तुम्हाला पैसे घेऊन विकत नाही देऊ शकत. आधी याचं काम होणार आणि मग तोच होणार.
अरे बधीर गोप्या, तू जर असा धंदा केला ना तर लवकरच डुबशील.
ते नको शिकू मला, असे किती जादा देशील रे तू?
जितकं पण बिल होईल ना त्याच्यावर तुला सात आठशे रुपये देईन.
हा का आलोच, काय प्रॉब्लेम आहे आपल्या गाडीला?
ए भाऊ, आपली रिक्षा कर ना आधी.
काका आपलं थोडंच काम आहे, थोडं ऐका ना तुम्ही.
चला थंडीच्या दिवसात एक नंबर क्वालिटीचे बेडशीट तीनशेला जोडी.
अहो खुशाल चुकीचे पत्ते द्यायचा तास झाला इकडे हिंडतोय मी.
हो काका तीनशे जोडी इकडे या.
काय काका कोण आहे?
एक नंबर क्वालिटीचा माल आहे, कोणत्या कलरचा देऊ तुम्हाला?
अय ते राहू दे, तुझ्या घरी पाहुणे रावळे आहेत का नाही? रस्त्याने कोणी चाललं का मामान काका करीतो.
अहो आमचा धंदाच ते, आम्हाला तसंच म्हणावं लागत.
अय अरे पण माय अवकात काय, तू लेवल काय, तू माझ्यासारख्याला बोलतोय.
हो तुम्हाला फक्त बेडशीट घ्यायला बोलावलं होतं, बाकीचं उर काय नाही. तुम्हाला घ्यायचे असेल तर घ्या, नाही तर निघा.
तुला सांगतो मी, चालू चालू
आणि काय गाडी लावायची पद्धत आहे का तुमची? डायरेक्ट दुकानात गाडी घालता का आमच्या पार?
तुला चालू चालू इकत घेईन मी. थांब, मी कॉन्टॅक्टात फिरितो इथले मा कोणतरी मोठ्या नेत्याला फोन लावितो.
हा निघा निघा, लावा कोणत्या कोणाला लावायची त्याला. इथून तिथून आख्या गल्लीत पाणी, आमच्या घरात पाणी येणार का नाही आम्हाला आता सांगा.
अरे कोण बाजी रे सकाळ सकाळी तकलीफ देत आहे?
अहो शेजार पाजारी माझ्या पुढे नळाने पाणी भरतात, मला हांड्याने पाणी आणावं लागतंय फार मंदिरात जाऊन हापशानी.
हा अ सरपंच कोण आहे?
पाईपलाईन फुटलेली, पाणी येणार नाही चार दिवस.
आज संध्याकाळपर्यंत जर माझ्या घरात पाणी नाही आलं तर मी अक्षरशः पाणी आंदोलन करायला बसलोय. तुम्हाला आता सांगतो काय करायची का.
एक मिनिट दाखवा. अय काय आंदोलन करा, तुला गावात राहायचं का? इतका चापटीन चौकात ना
पाण्यासाठी फोन लावितो आणि पटी कोण भरीन रे? पाणीपट्टी भरलेली का तुई?
कोणची पाणीपट्टी नाही भरली आप्पा का अक्षरशः मी दीड हजार रुपये दिलेले मी इथून मागच्या तीन महिन्याचे.
तो आपण ना पाणीपट्ट्याच्या पैशाचा आहे ना दारू पिऊन आलीच पडला असं कुठतरी, त्याला शोध.
काय अय मम्मी आता ग्रामपंचायत वाले म्हणतात आपण पैसे नाही दिले, आपल्याला आंदोलनच करावं लागेल.
काय सरपंच काम करायचं ह्या गल्लीचे ना पाण्याची लाईन तोडून टाकायची जेसीबी घालून.
त्याशिवाय तो जागेवर यायचा नाही.
मी सांग राव त्या मॅनेजरला पगार वाढवायला, इथं गाड्या पुसू पुसू पर माझ्या हाल चालले. तू तरी पोस्ट चांगली चहा पाणी विचारायला तू.
सांगत कोण एवढं कर्ज बाजारी व्हायला?
फर्स्ट टाइम जिंदगीला वैतागलो बसू मी.
मित्रा तू इथं ना दीडशे दोनशे रुपयांनी कामाला आहे, तू इथं वाढावपणा करू नको. मला हे सांग, फॉर्च्युनर मध्ये बेस्ट मॉडेल शिल्लक आहे का आपल्याकडं?
हो कोण आहे तुम्ही इथं माझ्या लायकी काढता का? ते बेस्ट मॉडेल फॉर्च्युनर चार चार ऐकले ना तर तुमचं घर जाईन निम्म.
अरे तू कोणाशी बोलतोय तुला कळतं का? आपलं घर नाहीये. तुम्ही कुठं तरी कामाला एका ठिकाणी आणि तिथं तुम्ही वाढावपणा करू राहिले, तुमची नोकरी जाऊ शकते या गोष्टीमुळे.
नोकरी जाईन काय नोकरी जाईन, आम्ही वैतागलो नोकरीला, आम्हाला नाही गरज असल्या नोकरीची,
हो का? मालकाचा नंबर सांग बरं. सांग ना.
गाडी घेतल्याशिवाय जायचं नाही गोप्या आज आपल्याला.
अजिबात नाही जायचं.
अरे सात आठ दिवस मी बाहेर काय गेलो, तुम्ही एका फॉर्च्युनर इकली नाही.
सर, चार पाच दिवस झाले जेवण नाही.
गोप्या, आपल्याला काळ्या कलरची गाडी घ्यायची.
अरे भाऊ काळा कलर मला पहिल्यापासून आवडत नाही, घ्यायची तर पांढरीच घ्यायची.
हा बोला ना, काय काम होतं?
नवी चार चाकी गाडी घ्यायची आम्हाला, ते पण पांढऱ्या कलरची.
हो, मला वाटलं साफसफाईवाले.
हो तुमची काय बोलायची पद्धत आहे ही?
बोलाव तुमच्या मालकाला.
तुम्ही दोनच मिनिटं थांबा.
काय आलं काय आपल्या शोरूम मध्ये?
सर, दोन गरीब लोक आले.
गोप्या, आपण एवढे घाण दिसतो का रे?
अरे तुम्ही इथं कसं काय आत शिरले का? टू व्हीलरचं शोरूम वाटलं काय?
सर, तुम्हाला आमच्या दोघांचा वास नाही आला?
अरे तुमचे तोंड बघूनच कळतं तुम्ही कसले.
तुम्ही जर तोंड बघून आमच्या दोघांची लायकी काढत असाल तर तुम्हाला अक्षरशः लय महाग जाईल.
अरे रस्त्यावरची गँग, चला निघा.
शोरूमच्या बाहेर भेटा मग दाखवतो.
हा.
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव.
कोण बधीर रे यो?
याला इंगाच दाखवा.
अरे कोणी त्यांना मारायचंय काय?
गाडी पार फुपाटाने भरली.
अरे ही कोणची पद्धत आहे गाडी आडी घालायची?
ही पद्धत अभिजित तांबेची आणि भुसकाटवाडीचे सरपंचांची.
आमचा नाद करीत नाही कोणी गावातून, तू कुठून आला रे?
अहो नाद करते दुनिया सारी, गोप्याची ट्रॅक्टर चालवायची पद्धत सगळ्यात भारी. तुम्ही बोलता कसं काय असं मला?
अरे पण साईड द्यायची काय पद्धत आहे की नाही?
ए धर रे याला,
तुम्ही आता कुणालचे सरपंच, आम्हाला काय फरक नाही पडत. आणि तुम्ही काय म्हणता धरायला धरायला म्हणजे काय सोपं आहे का? अक्षरशः मी ब्रेक दाबला म्हणून तुम्ही वाचले.
लेवल नसेल तर मित्रांनो आधी नको लागू.
बघावच लागेल याच्याकडं.
तुम्हीच बघा यंगराट दिसतंय.
आता तुम्ही बघणार का माझ्या? बघा बरं, मी पण बघतो काय बघा त्यात.
हा कोण मी का? हे काय आलो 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 आलो.
जिंदगीत कामाची वासना नाही राहिली मला आता.
गोप्या, अजून दोन गोण्या आणावं लागतील.
कुशाल गावाकडून आलो, मला वाटलं नाही का प्रोफेशनल काम भेट काहीतरी. माई पाट पाट गेली तर वजे वाहून तू म्हणतो अजून दोन गोणे आण.
अरे गोप्या, ज्याच्या पाठीचा काना ताट त्याच्या समाजात मान ताट.
ए काय भंकस लावली रे काम दिले सोडून, काय भंकस चालवली? हे नवीन पोर तर मला जरा भामटच वाटतंय.
अहो मुंगीलाल शेठ, हे काय साधं भामट नाही.
अहो काय बोला त्या शेठ, तुम्ही एक शेठ आणि ह्यो एक मॅनेजर. अक्षरशः सकाळ सकाळी पारूच उठावलं मला इथं गोण्या वाईट लावले राव, पटत का तुम्हाला?
काय सुमित, याला जमत असलं काम तर बघ, नाही देवच कोण.
एवढा महिना करतो रडत कडत काम नाही तर घरचे मानते काय केलं जाऊन तिकडे. मला या महिन्याचा पगार द्या आणि मी माझा जातो निघून. ए कामगार इथं नको ठेवू भाऊ, डायरेक्ट टमटम जाऊन दे.
काय बायकोनी कटकट लावली, थोडा किराणा घेऊन जावं लागेल आता.
मुंगेलाल एवढी बायकोची काळजी करता तर प्रॉब्लेम मध्ये येतात.
अरे मुंगीलाल नाही काय आले गाड्या?
हे बिना भाकरीचं काय करता इकडं?
ओ मुंगीलाल, मला असल्या संग बोलाय टाइम नाही. एक तर मी आज लय किराणा खरेदी केला. ए उठ ना भाऊ तू.
अरे अख्ख्या आयुष्यात तुझ्या एवढा किराणा माल पाहिला का कधी? आणि मला खरेदी केलाय?
चोऱ्या केलेल्या दिसते त्यांनी. मी गावात फोन करून विचारतो कुठं चोरी केली काय नो.
लाव बरं.
ओ तोंड सांभाळून बोला दोघं जण. मी काय चोऱ्या करणार वाटतो काय? एवढा किराणा घेतला स्वतःच्या कष्ट करून घेतला, कष्ट करून उद्या कार्यक्रम ठेवला, जेवा या घरी.
अहो लोकांचे कार्यक्रम असले ना फेकलेला पण तर खातो.
तुम्ही दोघं तोंडाला आवर घाला, तुम्हाला आताच सांगतो. नाही तर मुंगीलाल नाही बघायचो ना आभ्या नाही बघायचो, आश्चर्य हाणीन.
अहो जर गावात कळालं या टाबरांनी चोरी केली तर किती आणतील लोक.
गरिबांनी कष्टाने घेतलं का लगेच चोऱ्या मारायचा आळा लावायचा भाऊ. इथं महावीर होलसेल किराणामध्ये ऑफर चाललेली होती म्हणून मी इथं आलतो किराणा घ्यायला. सांगा कुशन शेठ.
या अभिषेक, आपल्या दुकानाला बेचाळीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपण आकर्षक अशा ऑफर ठेवलेल्या आहेत.
मुंगीलाल हे पहा तांदूळावर किती ऑफर आहे. कोलम कनी तांदूळ फक्त चौतीस रुपये किलो, इंद्रायणी मावळ या ठिकाणी साठ रुपयाच किलो आहे. सुगंधी आंबी मोर पंच्याऐंशी रुपये किलो आहे फक्त इथं. सोळाशे रुपये किमतीचं एरियल सहाशे नव्याण्णव रुपये. लाल मिरची सहाशे सत्तर वाली तीनशे पस्तीस रुपयात फक्त. कोलगेट बघा पाचशे वीस रुपयाची आहे. देऊ किती रुपयाला राहिले तीनशे नव्याण्णव रुपयात. अजून लय ऑफर हे बघा, हे बघा परिवार चहा बघा पाचशे पन्नासचा आहे, तो फक्त चारशे नव्याण्णव, त्याच्यावर एक किलो साखर पण फुकाटे. लय ऑफर आहेत खतरनाक.
काय नाही, मी सुद्धा किराणा इथूनच घेऊन जातो मग.
ओ मुंगीलाल, आता तर मला सहा महिने टेन्शनच नाही भाऊ. डायरेक्ट एवढा किराणा घेतला ते पण ऑफर मध्ये पन्नास टक्के वापे डायरेक्ट.
अभिषेकनी ना आज मुलांना मिठाई वाटप केली बरं का. आज आपण चाललो होतो वारकरी शिक्षण संस्थेला भेट देण्यासाठी. आले आले या मुलांनी आपलं इतकं मस्त स्वागत केलं ना, हे मुलं तर आपले फॅनच होते. त्यानंतर आले आपले थोरात महाराज. थोरात महाराज म्हणजे अभिषेकचे पहिल्यापासून मित्र. त्यानंतर या मुलांनी आपल्यासाठी मस्त त्यांच्या स्वतःच्या हाताने चहा बनवून आणला. महाराजांनी आम्हाला नेलं मग मंदिराचं बांधकाम दाखवण्यासाठी. महाराजांनी आम्हाला सांगितलं की लोकांच्या सहकार्यातून हे मंदिर उभं राहू राहिलंय. मग अभिषेक म्हणले आपण पण थोडंफार सहकार्य करू. चांगल्या कामाला माघार कशाला घ्यायची. लावला अभिषेकनी सिमेंटच्या गोण्यावाल्याला फोन आणि मागितलं सिमेंटच्या गोण्या. आपले महाराज आणि अभिषेक मला मला म्हणले, सुमित, सिमेंटच्या गोण्या उचलू लाग. पण मी म्हणलं, आपले व्हिडिओ काढीन कोण? आपण मुलांसाठी आणली होती मिठाई, पण गोपी शेठ म्हणले माझ्या हाताने वाटायच्या. पण झाला असं, अभिषेक म्हणले, गोपी शेठ, तुम्ही थोडी शांत घ्या, आम्ही कशासाठी आलोय, सगळ्यांच्या हस्ते वाटू. मिठाई दिल्या दिल्या मुलांचा चेहरा एकदम खुल्ला होता. मुंगीलाल सरपंचांच्या हस्ते महाराजांना मिठाई दिली. त्यानंतर महाराजांनी सांगितलं, आपल्याला मस्त वाक्य.
कर्म से पहचान होती है इंसानों की, वरना महंगे कपड़े तो पुतले भी पहनते हैं दुकानों में.
महाराजांचं वाक्य तुम्हाला कसं वाटलं, मला कमेंट करून नक्की सांगा.